का टकल्या पटा पब्लिक मध्ये येडे चालू झालो.
गिरीश का सुने
सुनेगा सुनेगा भाई. सपने में मिलती है. हीटर तिला बघता तिकडं. मी पाचच जण आहो. पब्लिकला वाटल नाही आलेला नका यावी मजा नाही करा, पण तसा नाही भाऊ. इंद्र तार निघल्या निघेल आता. वाणा भूम वाणा भूम. वर्ष पंच्याऐंशी वर्ष.
पंच्याऐंशी वर्ष जुनी मिसळ आहे.
गाईस तिरुपतीला जाताना ती जयश्री चप्पल कल्याण स्टेशनला पडलेली, ती इकडे येऊन आणून ठेवली.
पहिले बोलो
हो प्लास्टर करायला घेतले.
हो ना, प्लास्टर करायला घेतले तसा काय. बालू बालू बालू
मी फडतऱ्यांचे हा कॉपी कराय.
कॉपी करतात लोक.
कॉपी सक्षम बरो.
ए लगेच.
ते चल, छोटू लोक मागे भेटने वाले.
चल चल.
एकवीरा गाईज, एकवीरेला चाललेलो आहे आम्ही.
महेंद्र बाहुबली.
मोठी आहे. बडा बडा ढेंगा डाल उधर बीच में. तुला बघतो माहित आता समजलं कोणला बघत बाबा बाबा डेंजर.
पकडा जाऊ आपण.
बारा गावाचा तेवढा स्पेस असतो तेवढा या अख्ख्या जागेला दिलेला आहे. तर गाईज नेहमीप्रमाणे कसा पिझ्झा लागतात ना,
महाराजांचं शाहू पॅलेस.
हे बघा कसा ओजी गाणी घ्या जेजुरीच जागर आला या.
हे जे खंडेराया
हॅलो गुड इव्हिनिंग गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण आहे, तुम्ही तिरुपतीचे ब्लॉग सर्व बघितले असेल आणि एंडिंगला मी बोललेलो का आम्ही कोल्हापूरला जाणार आहे. चार पाच जण आहेत फक्त आणि एक जण आता वाढलेला आहे, आता कोल्हापूरला जाणार आहे. त्याच्यासाठी नऊ वीसची ट्रेन आहे आम्हाला कल्याण स्टेशनला. तर जया आता घरी आलेला आहे, बॅग वगैरे सर्व पॅक वगैरे केलेले आहे. सात वाजले तरी मी पॅक नव्हतो करत, बॅग तशीच ठेवलेली. आणि तर गाईस आता गावातली पोरं आम्ही आम्हाला दिसली, ते बोलतात काय रे, बोलतो कालच तिरुपतीचे आले तुम्ही, कुठे चालले लगेच आता? बोललो कोल्हापूरला. ते बोलतात तुमचीच मजा आहे. अरे कसं असतं माहिती आहे ना तुम्हाला, माहिती नाही. चला ते सगळं जाऊ दे. हे बघा आमच्यासोबत असली गँग आहे ही सर्व, हे ज्यांना तुम्ही बघितलेलं आहे. हो आता आमच्यामध्ये ऍड झाला टायमावरती. कटकेश्वर बाबा की जय बोलत आम्ही चाललो. चला मग स्टेशनला गेल्यावरती भेटू आपण लगेच. गाईज हे बघा आम्ही कल्याण स्टेशनला आहोत आता. विनायक आणि राजदा तिकीट काढायला गेले आहेत विनायकचा, कारण की विनायक टायमावरती आलेला आहे म्हणून. आता आम्ही फुल सेटअप करून इथं थांबलाय. तशी गाडीचा आमचा नंबर लागेल. हे बघा याच्यावरती लगेच झटपट पटापट करत आम्ही बॅगी खाली नेऊ आणि गाडीत बसू, कारण की पट पटापट लक्ष्मीजी अंदर प्रसन्न होके अंदर आएगी झटपट पटा.
तर कसं लागे झट पट पटापट लक्ष्मी घर के अंदर.
पब्लिक मध्ये येडे चाले चालू आहेत, पण खुशी आहे ती आमची म्हणून. आणि तुम्हाला माहिती आहे भाऊ, हे बघा पुरी पब्लिक आजूबाजूला झाले, आमचे येडे चाले चालू आहेत इथं. हे बघा आम्ही आता आमच्या पोझिशन वरती आलेलो आहे. इकडे गाडी येणार आहे. सहावा आहे ना ह्यो प्लॅटफॉर्म, हा सहाव्या प्लॅटफॉर्मला गाडी येणार. आम्ही सर्व आता थांबलेलो आहे. स्टोऱ्या बिऱ्या पब्लिकने एकदम टाकलेल्या आहे, धप्पा बिप्पा वाल्या अशा स्टोऱ्या टाकलेल्या आहेत एकदम. आम्ही आमच्या एवढ्याच बॅग आहेत कारण की पाचच जण आहेत म्हणून. तर गाईज आता आमचं सर्व सीटचं झालेलं आहे काम. म्हणजे आमचा जरा विषय होता यायचा, येताना तर पूर्ण कन्फर्म आहे, पण जाताना जरा विषय होता. तर आता आम्ही सर्व सॉल्व्ह केलेला आहे विषय आणि तुम्हाला सीट दाखवतो आमचे कुठे कुठे आहेत ते.
तर इकडं तीनला एक आहे आणि ह्यो सोळाचा एक वरचा आहे. आणि इथलं आमचं आता चार सीट आहेत, इथं दोन आहेत आणि एक तिकडं पुढं आहे फॉर्टी वन.
सीटाची सीटांचे काय अरेंजमेंट केले आपल्याला माहिती आहे काय?
लय जुगाड केले काय.
चार चार होते, एकावर दोन जण झोपायचे होते, चार जागी पाच सीट सहा सीट भेटले आम्हाला एक्स्ट्रा झोपायला.
तर काय ते बघा, आम्ही आता सिल्क खायला घेतलंय मस्तपैकी. नाही दोघं जण तिघ जण वरती बसले. तर आज त्याने डब्बा आणलेला, तिकडे गेला तुम्हाला दाखवला चार त्या आजी आई लोक आहेत आणि दोन कपल आहेत, एकच आहे सॉरी, त्यांनी केलेलं आहे. पनीर बिनीरच्या भाजी आणल्या.
प्रोटीन आहे ना, त्यामुळे पाण्याची भाजी खायला
त्याचा बघा तिथे अर्धा तास झाला कॅडबरी ओपन करतो अजून झाले. आता कर्जतला ट्रेन आहे आमची. सर्व दादा त्यांचं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे यांचं. यावी तिघं जणच जेवायला, आम्ही नाही जेवलो कारण की जेवून आलतो आम्ही, फक्त कॅडबरी खाल्ली थोडीशी.
चॉकलेट खायला घेतले.
आणि बाहेर आल्यावरती आता तिरुपती तुम्ही बघा नुसता नाच होतो आम्ही आणि आमचा एकच गाणी तो म्हणजे सपने में मिलती है तो वाला गाणे होता. मग आता बोलू आम्ही पाचच जण आहो, पब्लिकला वाटल नाही आलेला नका यावी मजा नाही करा, पण तसा नाही भाऊ, सपने में मिलती है कुडी मेरी सपने में मिलती है. आता याच्या पुढे अजून पक्की भेटेल तुम्हाला, पक्का भेटेल.
दुसरा आणि उठला होता तो आपला.
हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा कटने ते ना जड दे कधी ने ते ना. बरोबर आहे ना काकू, नाचलंच पाहिजे, मजा केलीच पाहिजे.
एन्जॉयमेंट आहे, एन्जॉयमेंट आहे.
या काकू आमच्या शीटच्या इकडे आहेत, तुम्हाला तिकडे गेला दाखवता कोण कोण आहेत ते. आता आम्ही दोघं जण तर वरती झोपो आणि आमच्या सोबत ते बघा चार काकीच आहेत, त्यांच्यासोबत शीट आहे आमची, हे बघा. आणि इकडे एक काकू आहे आणि अंकल सई पण आमच्यासोबत शीट शेअरिंग केली, त्यांच्यासाठी धन्यवाद. अंकल आणि आंटी ते सोबत आता जेवायला बसलेत. आमचं आम्ही तर जेवून आलतो. मग चला आता वरती जाऊयात आपण. तर बाबू जेवला का? जेवला का? तर काय ते बघा आईने आम्हाला चॉकलेट दिलेली आहेत आता खायला. Thank you thank you. नाही बस झाली, एवढी बस झाली. नाही नको, जास्त होतील ते.
खावा थोडा, उद्या चिंता खावा.
हो हो. तर गाईज आम्ही आता पोहोचलेलो आहे या स्टेशनला, महालक्ष्मी स्टेशनला. बघा आई आता
बाय.
आता पोहोचलोय आपण. घरी कधी जाणार आहेत मग तुम्ही?
चार दिवस राहणार.
चार दिवस इकडे आहेत काय म्हणजे? ओके अच्छा. हा आणि या काकू शाळच्याच आहेत, मंगेशी मध्ये राहता नाही आणि आम्ही गावामध्ये राहता. कसं झालेलं, आंघोली बी नाही गेल्या, म्हणजे चेहरा बी नाही पुसला आम्ही, का फेस वॉश केला असा. त्याला जयाला बोललो मी सहा वाजता उठलो तेव्हा, का बोलू करून घे, चेहरा बघा कसा झालेला आहे एकदम, असं वाटतं स्टेशनला झोपलेलो आम्ही.
जिरली ना आता आमची.
जिरली बाबा बाबा.
पुरी बेकार जिरले पब्लिकची. श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर. हे बघा सगळ्या रिक्षा लागलेल्या आहेत अशा स्टेशनच्या राईट साईडला. आता बॅगे आम्ही रिक्षात भरायला घेतल्यात आणि मग डायरेक्ट रूमच्या शोधात जाऊ. बघू आता आम्ही ती बुक केलेली आहे, तिचा काय विषय होतो आणि काय नाही ते.
झालं ना दोन मॅगी इथं ठेव मध्ये.
तर गाईज आता इकडेच रूम घेतलेला आहे आम्ही, श्री साईराम यात्री निवास. इथं एक ठिकाणी गेलतो, मग आम्ही बघितलं दोन तीन ठिकाणी बघितलं. आता परत एकदा इथं आलो, कारण की इथे राजदा आलेला होता, हे दोघं जण मागं आलती म्हणून. आता जया वरती गेलेला आहे, ते जरा बोलले का पाच मिनिटात रूम क्लीन करतात, मग लगेच वरती जाऊ रूमवरती, आणि रूमवरती गेल्यावरती लवकर फ्रेश होऊन लगेच मग दर्शनात जाऊ. नाही नाही युट्यूबला ब्लॉग ब्लॉग. हा तर गाईज अशी कशी रूम आहे आमची, हे बघा तुम्ही, पाच जणांपुरती पॉवरफुल रूम आहे एकदम. यांची दोघांची मस्ती झाली नसते आल्यापासून, बारीक झाली रात आता. एक आता झोपता बोलता बस झाली पाच जणांना आम्हाला. और काय चाहिए. या साईडला आहे बघा, यो टर्न मारला ना इकडं लेफ्टला, तर इकडं मंदिर आहे. तर आता फटाफट आम्ही फ्रेश होतो लवकर. गाईज we R ready. आता आम्ही बघू शकता आम्ही रेडी झालेलो आहे. थांबा यांना टाळा लावून येऊ दे, आपण तोपर्यंत पुढे जाऊयात. जयेश जाधव जय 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 ला दाखवूयात. तर बघा इकडे येतो. याच्याशी काय प्रॉब्लेम माहिती का, यांनी चष्मा घातला आणि मी माझा चष्मा घरीच विसरलो. एवढा घाई घाईमध्ये झालो. आता तोच चष्मा ढापायला लागले मध्ये. व्हाईट शर्ट घालून आम्ही तयार सज्ज झालेले आहेत. हे दोघं जण आणि हे दोघं जण जिगरी तयार आहे.
दर्शन झाल्यावर बघू पुढची प्लॅनिंग काय करायची.
दर्शन झाल्यावरती आम्ही डायरेक्ट रूम वरती येणार आहे. येणार नव्हतो पण बोललो येता पाच दहा मिनिटासाठी हो. आणि हे बघा मी दिसता इथे समोर कॅमेऱ्यामध्ये. आ ना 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 ए अरे यार, इथे बघा हा मार्केट विर्केट आहे, तुम्हाला सगळं येताना दाखवतो मी. आता पहिले आमचं दर्शन होते फक्त जाऊन एकदा. मोगरा बिगऱ्याचा पुरा पॉवरफुल वास येतो एकदम सकाळी सकाळी. हे बघा हा एंट्री, हे पश्चिम दरवाजा आहे ना हो?
हा
हा गाईज हा पश्चिम दरवाजा आहे मंदिराचा. चला मग आता आपण जाऊयात. किती टाइमात दर्शन होतं ते लवकर होईल तेवढं मग आम्ही पुढचे स्पॉट ठरवू. अजून तरी नाही ठरवले. मंदिराचा परिसर सर्व आता इथं तरी गर्दी वाटत नाही आम्हाला, पुढे गेल्यावरती समजेल गर्दी आहे का नाही. तर गाईज आमचं दर्शन झालं आणि गावातली मावशी आहे आम्हाला भेटलेले सर्व पब्लिक आहे बघा.
सकाळी
झाला का तुमचं दर्शन?
मस्त का दोन वेळा दर्शन झालं आमचं. परवाच्या दिवशी घेतला, आज पण घेतला.
इकडे सर आहेत मॅडम. तर गाईज आमचं दर्शन वगैरे झाला. हे बघा इकडे गाडी आहे बुक केलेली आहे आम्ही एक. आम्ही सकाळी त्या रिक्षावाल्या काकाच्यावर बोललो ना, त्यांनीच नंबर दिलता. तर ही महिंद्रा थार आम्ही घेऊन चाललेलो आहे, व्हाईट वाली. कुठली मिसळ खायची रे आता?
फडतळे मिसल, फडतळे फेमस.
फेमस आहे बोलतं. ठीक आहे, आपली महिंद्रा थार निघल्या निघेल आता. वाणा भूम वाणा भूम वाणा भूम पडतळे मिसळ. आता इथं आलेलो आम्ही, आतमध्ये चालल्या खायला.
फुल जोड घेतले हा. बाकी फेमस बोलला तर आता मी पण टेस्ट करतो. आहे का रे क्वालिटी? थांबा
कसा लिंबू पण मारू आता, कसं म्हणजे थोडं तिखट साधा होईल ना.
बघा पोरा, लिंबू बिंबू मार के पुरा. तर काय आमचा झाला नाश्ता वगैरे करून झाला आता.
मिसळ आहे, पंच्याऐंशी वर्ष जुनी मिसळ आहे.
किती वर्ष? पंच्याऐंशी वर्ष.
पहिले कोल्हापूरमध्ये इकडेच चालू केला होता.
मेन आमच्या सासऱ्यांनी, हे फोटो आहे ना मधले, ते माझे सासरे.
हा का?
मेन ही मेन ही मिसळ.
अच्छा,
किती ब्रांच आहे?
हा, दोनच ब्रांच आहे.
टोटल किती आहेत? अच्छा,
आता आमच्या नावाखातर लोक काढतात फडतरे आडनाव बंधू म्हटल्यानंतर लोक फडतरे खायला जातात.
हा
पाचवी पिढी आमची ही चालली आहे आणि लोक काही नावाखातर
मग तेच ना. हो हो
कॉपी कॉपी करतात लोक.
फडतरे, आम्ही फडतऱ्यांचे हा कॉपी करा.
हा कॉपी कर.
कॉपी
आमचा काही कोणाशी काही संबंध नाही.
आणि मस्त चाय द्यायला घेतले आता. मिसळची तुम्ही स्टोरी ऐकली असेल त्यांची, लय त्यावेळी पब्लिक कॉपी करते त्यांना. ती मावशी सांगू होती आपल्याला. आणि टॉस उडवायचा आहे का अजून? मागे बसणार कोण आणि पुढे कोण बसणार आहे? टीम झालेली आहे. आम्ही सुटलो का बारीक पोरांसारखा. यो आणि मी एका याच्यामध्ये, तो विनय आणि सक्षम एका याच्यामध्ये. चला बघूयात लवकरच लवकर. हा ये चल.
ए, ए, आता आम्ही वरती मध्ये
आम्ही पुढे बसू, तुम्ही गपचूप मागे बसा. छोटू लोग मागे बैठने वाले.
चल चल.
चल चल नहीं, अभी हार गए ना, शांत बैठने का. अभी हम लोग बादशाह के जैसा आगे बैठे गए इधर. गाइस आता तेच बोलणार तुम्ही, आता काहीच नाही. हा
आता व्लॉग चालू आहे तर काहीच
हा काही नाही. एकवीरा गाईज, एकवीरेला चाललेलो आहे आम्ही इथल्या. गाईज जस्ट आता बाळू मामाला आलो आम्ही. आता आमची पब्लिक लगेच आतमध्ये गेली. मामाने आम्हाला गाडीमध्ये सोडला, लगेच आलो आता इथे आतमध्ये. असा काहीसा पॅसेज आहे. मी तर फर्स्ट टाइम आलाय, आलो पण असेल याच्या आधी, मला काय आठवत नाही. बाळू मामाच्या नावानं दादानी कसा लावलेला एकदम, म्हणजे बरके सर्वांच्या लावलेला जसा असा ना आमच्याच भरपूर असं लावलं डायरेक्ट टप्पा. तर फोटो बिटो काढायला घेतले जात आहे बघा असा.
प्लास्टर करायला घेतले
हो ना, प्लास्टर करायला घेतले तसं काय मग सोड ना.
पडल.
काहीच मस्त आम्ही गावाकडचा नजारा घेत घेत, झाडं फुलं शेती सर्व काही असं बघत बघत आम्ही चाललेलो आहे पुढे पुढे. आता कणेरी मठ इथे चाललेलो आहे आम्ही. आता जस्ट आता कणेरी मठ इथे आलेलो आहे. इथे तिकीट काढायला लागतं अडीचशे रुपये. आता ते राजधानी काढायला घेते तोपर्यंत आम्ही बसलो इथं. तुम्हाला दाखवता कमान विमान जरा आता. फुल लय मोठी आहे कणेरी मठ. तुम्ही यांना विचारलं किती टाइम लागेल याला, तर हे बोलता तो ड्रायव्हर बी काका बोलला आमचा का अडीच तास लागेल बोलतो, अडीच किंवा तीन तास. आणि आता इथून आम्ही एंट्री मारता ही गाय बघा. तर गाय बघा आता आतमध्ये आलेलो आहे. अष्टविनायक चे आपले आठ गणपती सर्व देवांचे आहेत, विष्णू भगवान. तर तिकडे सगळे साधू संतांचं आहे. फुल झाडं झुडपात एकदम मस्त वाटतं एकदम. हे बघा नेचर लव असं बोलू शकता तुम्ही याला.
तर काय तुम्ही बघू शकता, तर इथे विषारी झाडांचा हे बाग आहे.
काय बघा काय पूर्ण झाडं लावलेली आहेत, विषारी आहेत का, स्पर्श करायला नाही सांगितलं म्हणून आम्ही लांबून असं टचअप टचअप स्पर्श करतोय. बघा पद्धतशीर शिस्तीमध्ये एकदम एक एक आहे. असं पण नाही का काय वाकडा तिकडा लावलंय, नाही पद्धतशीर लावलेलं आहे एकदम. नवीन खरेदी, वाणा भुम वाणा भुम वाणा. चला आम्ही
बघा हे दोघं पण बसल्यात. जयेशची नवीन न्यू वन.
तर गाईस तिरुपतीला जाताना ती जयेशची चप्पल कल्याण स्टेशनला पडलेली, ती इकडे येऊन आणून ठेवली कोणीतरी. बाप रे बाप, घालून घे तुझी चप्पल आता सोबत. हा बडा बडा ढेंगा डाल उधर बीच में. बॅकग्राऊंड म्युझिक दे ना. गाईस आता हळूहळू पुढे चाललोय आम्ही. त्यावेळी मुद्दाम मध्ये आता हरवायला घेतोय, हे बघ, असं असं करतो ना, असं असं करायला घेतोय. हे बघा पायाच्या मालिश करायला घेतले इथं. इथं यो कोण बसले बघा,
विनायक.
तर डोकं आपटायला घेतलंय याचं. मस्तपैकी आंघोळ करत. चिप्स देऊ का भाऊ? नाही नको, राहू दे, चल ठीक आहे. मग हेअर स्पा करायला घेतले गाईज. तर गाईज गाडीमध्ये बसले कोणतरी आहे, कोणतरी आहे, कोणतरी आहे, कोणतरी. डायनासोर डायनासोर डायनासोर, बालू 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 बालू, ही पडला तो पडला, कमी बियाची ना. तर काय आतमध्ये म्युझियम मध्ये आलो. आता इकडच्या आजूबाजूचं क्षेत्र आहे, किड झोन आहे बघा, पोरं खेळतात. इथं बाजूला पण आहे आतमध्ये खेळायचा. आणि तुमच्या समोर हाजीर आहे आता आपले महाराज आहेत जयेश जाधव. डा टा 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 टा. अरे बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचा टाकून तिकडे गेला.
महेंद्र बाहुबली.
तर काय शाडचा बघा संगमवाला इकडे आलेला आहे फोटो काढायला.
घरी मारी.
खास त्याला बोलवले. हे बघा बारीक होतो तेव्हा यांना घाबरायचो, घराच्या बाहेर आल्यावर लपातो डायरेक्ट घरामध्ये जाऊ. हे बघा सिटी. चला आतमध्ये जाऊन बघू काय विषय. कठड्याच्या आत जाऊ नये, कळालं का? टकल्या पतंजली
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमा. गाईज नारद मुनी आणि सर्व माहिती दिलेली आहे, असं प्रत्येक संताबद्दल दिलेलं आहे इकडे. हे बघा इकडे पण आहे, इकडे पण आहे. तर गाईज शबरी माता आहे बघा, पुष्टी बरोबर खायला येत आहे. श्रीराम लक्ष्मण इकडे पण आहे. चला आता पुढे पुढे जातो हळूहळू आम्ही. मस्त आहे, एक नंबर गुफा आहे. गाईज हे बघा आमच्या मम्मीचं नाव इथे आहे, यशोदा श्रीकृष्ण. तर गाईज आता वरती आलो, इथे विठ्ठल मंदिर आहे बघा, रामकृष्ण हरी. तर आजूबाजूला घरात कोणाला वाटेल इथं खरं राहायची घरात, पण पूर्ण तो कनेरी मठाच्या आतमधलं सर्व हे आहे. लक्ष्मण बरोबर.
ए लगेच
आता असं लांबशा बघून वाटलं ना, असं लांबशा बघितलं असं वाटतं कोणतरी माणूस बसलेला आहे, पण ऍक्च्युली माणूस नाही, सर्व त्या मूर्त्या आहेत बनवलेल्या दगडाच्या किंवा कशाच्या तरी असतील फायबरच्या. एक नंबर आहे हा, मस्त. असं वाटतं त्यांच्या दुनियेमध्ये आल्या, स्टोनच्या लोकांच्या दुनियेमध्ये आल्या, फायबरवाल्या दुनियेमध्ये आल्या. हे गोट्या गेलता नाही इथं.
अरे हो, इकडं
हा ना, इकडे लपायचं तिकडे लपले तो. कोणला बघतो माहित? हा आता समजलं कोणला बघतो. चीटर.
चमडी
हा चीटर कुठला चीटर? तिला बघतो तिकडं. कधीपासून याला आवाज येता आवाज येता. अरे बघ इकडं बघाय सोडून तिला बघत बसले तिकडं
घेऊन बसलेला. अरे बाबाजी की बुटी.
बाबाजी. तर गाईज आहे बघा इकडे पण सर्व आहेत, इस्त्री बिस्त्री वाले आहेत सर्व. आणि इकडे केस कापत.
मावशी येऊ ना.
मावशे
हा चल चल बाळा चल. हा मावशी नका नका जेवायला नका वाढू आम्हाला. हे कैवल्याचं बघा गाईज आंघोळ करायला घेतले.
आंघोळ करायला घेतलं.
तर गाईज इकडे कुस्ती चालू आहे, त्याला कुस्त्या बघायला जाऊ आपण. बाबा बाबा डेंजर. तर गाईज आता गोंधळ चालू आहे इथे बघा, सगळी पब्लिक आहे.
बाबा गाणी घ्या गाणी.
बाबा गाणी घेतात आता, बाबा गाणी घ्या.
हे जेचा खंडेराया जागर.
जेजुरीच जागर आला या रटक धटक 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 टक. मस्त गोंधळी भुवनी वाजवला पद्धतशीर. चला मग ये कसा डोळा मारत. लगोरी खेळायला घेतली मी. खूप मोठा आहे भाऊ, मज्जा येते हा बघायला पण. सगळं असं ना एकदम रिअलिस्टिक वाटतं. गायचे आम्ही सक्षमला बोललो तुझ्या हातात पण रुमाल आहे, यांच्या हातात मी सगळ्यांच्या हातात रुमाल आहे, तू बी तसंच राहा. मगाशी आम्ही तिकडे वरती होतो तर आम्हाला वाटलं आता संपलं असेल तर एक्झिट आहे. खाली आलोय बघतो तर यो एवढा पूर्ण पॅसेज आहे, एक नंबर. तवी तो आम्हाला ड्रायव्हर काका बोलला बारा गावाचा तेवढा स्पेस असतो तेवढा या अख्ख्या जागेला दिलेला आहे, म्हणजे बारा गाव दिलेले आहेत या जागेला अख्खा. आणि तेवढा जो क्रिएट केलेला आहे सगळं जुन्या घरात एक नंबर आहे टोटल. हे बघा तिथे पालखी निघले एकवीर आईची. वरती आलो तर वरती बघायसाठी भले का उचलले.
इकडे बाजार आहे.
डेंजर आहे, एकच नंबर, शब्दच नाही आता.
थांब, मी पण जातो आपला खेचायला.
खेचायला जाय बघा पालखी आहे, वरत आहे पुढं. जगन्नाथपुरीचा कसा असं सगळी त्यांना खेचतात तसं आहे, सगळी पब्लिकने खेचतात.
महादेव आहे बघ
आणि पब्लिक बी बघा ना कशी त्यावेळी दाखवले, एक नंबर रे यार, खतरनाक.
खतरनाक. इथे आपलं भविष्य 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 दाखवलं इथे.
फक्त एवढे शब्द आहेत आता माझ्याकडे, एक नंबर. भविष्य सांगायला घेतले पोपटवाल्याने.
इकडं आपले काय बोलतात त्याला,
माल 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 बनवून विकतात.
हम्म
एवढी ऑसम जागा आहे ना, एकच नंबर. मला हेच बोला आता मी, एक नंबर, अजून काय खतरनाक डेंजर असे शब्द, कारण की आहेच तसं.
फोटोशूट फोटोशूट.
इथं फोटोशूट करायला घेतले फॅमिली.
पॅन्ट बघ, पॅन्ट बघ, आता अशा पॅन्ट घालता काय
आता अशा पोरं घालतात बँडी एस्थेटिक. पालखी बघा ना तुम्ही, एकदम डिटेलिंग तुम्ही बघू शकता, एकदम ओजी ओरिजिनल कशी असते तशी. इकडे बाजूलाच लगेच मंदिर आहे महादेवाचं. कॅफे टाईप आहे इथे, सर्व बर्गर पिझ्झा वडापाव भेटतात. आम्ही कोकम सरबत घेतले. कोकम सरबत का घेतला? आम्ही घेणार होतो नाश्ता, पण आम्हाला जेवायचं पण आहे म्हणून. मावशी बोलतं कमी याच्यान दे, ती बोलतो, तो बोलतो चारशेच्या खाली देणार नाही मी. नाही तू दे अजून कमी याच्यान दे. नाही मी चारशेलाच देल तर.
फेकून मारी ना मध्ये.
फेकून मारी नाही मावशीने डायरेक्ट उचलले आता.
आता मागच्या रेडीचा अंडा फेकाला.
तो मागं तयारच आहे तो. कुछ बोल तू सी बोल.
ये इकडं.
तो कसा चोरून खातो पोरा हे बघा.
तर गाईज वतनदारांचे घर बघू शकता तुम्ही. आता आतमध्ये चाललो आम्ही. फुल सेव्हन्टीजची आम्हाला आदत आलंय का, सेव्हन्टीज किंवा नाईन्टीज बोलू शकता तुम्ही. हे बघा कुठं बाबा बाबा वतनदारची बंदूक बघा,
वतनदार बंदूक घेऊन
पटकन बोल
नाहीतर काय एक गोळी कायमचा आराम.
वरती जाय ना, प्रवेश बंद.
प्रवेश बंद आहे वरती. आम्ही तरी ते तो बंगला राहायला जायचा, कारण की तिथं ती शाळेची पोरांची सहल आले, तर तिथं जायला तर नाही आम्हाला भेटणार. आता आम्ही चाललो डायरेक्ट खाली आणि त्या मामाला बोलू आणि मग नेक्स्ट स्पॉटला जाऊ आमच्या. कारण की विषय कसा आहे माहिती आहे का, जिरली आमची पूर्ण.
आता पहिले जेवायचं आहे काय?
हा बाबा लय मोठा आहे तो, तसा त्या गुफेमधून घुसतो ना, तिथून बाहेरच यायला आम्हाला आता एवढा टाइम झाला. कमीत कमी दोन किती टाइम झाला सर रे?
दोन दोन घंटे, दोन तीन घंटे झाले.
दोन तीन घंटे झाले असेल, दोन अडीच तास झाले असेल सहज. हो ना, जेवायचं बाकी आहे अजून. चला मग आता फटाफट जाऊयात आपण. तर गाईज बाजूला तिथे हॉटेल मातोश्री आहे, इकडे आम्ही आता जेवायला आलोय, कारण की आम्हाला पॅलेसला जायचं. पॅलेस साडेपाचला बंद होणार आहे पॅलेसची तिकीट. तर गाईज हे बघा चपाती पनीर पटियाला हळूहळू अशी भाजी राईस येईल आमचा आणि मग खाऊन घेऊ आम्ही मस्तपैकी. तर गाईज पॅलेस वरती पोहोचलो आहे जस्ट.
हे आहे श्री शाहू महाराजांचं शाहू पॅलेस.
हे बघा कसा ओजी आहे. मला तर वाटतं शूटिंग बिटिंग होत असेल इथं. अरे हो रे बाबा,
नाही रे, तुम्ही आता आतमध्ये गेल्यावरती बघा सगळं त्या काळातले वस्तू आहेत, शिकार केलेले हे सगळे बंदुके वगैरे, दोनशे ते तीनशे बंदुके आहेत आतमध्ये, तलवारी वगैरे, आणि समय पण दिसेल तुम्हाला
चला आता डायरेक्ट हा सगळं आहे ते आम्हाला काही बोलतो बापरे बाप. हे बघा काय हो पॉवरफुल आहे पॅलेस, एक नंबर.
बसलेल्या महाराजांचा.
तर गाईज गपचूप आम्ही व्हिडिओ काढून घेतले पॅलेसची. हे बघा पूर्ण इथे मीटिंग व्हायची त्या काळात. तर गाईज पॅलेस एवढा सुंदर आहे ना आतमधून, काय सांगू तुम्हाला. आम्ही म्हणजे मी ना लपून आतमध्ये कॅमेरा अलाउड अलाउड नाही, दोन तीन व्हिडिओ अशा काढलेले आहेत एकदम लपून. ते बी जरासा कॅमेरा हरलेला आहे याच्यामध्ये, पण तरी त्या ब्लॉगमध्ये टाकेल मी, अलाउड नाही म्हणून. पण एवढा पॉवरफुल आहे ना, काय पॅलेस आहे, मा कसम झूट नाही बोल रहा, एवढा सुंदर असा पॅलेस आहे आतमध्ये. आणि तीनशे पेक्षा जास्त बंदुकी, तलवारी वगैरे, चिलखत, वाकणक सर्व म्हणजे सर्व आहे त्या काळातला ठेवलेलं आहे. आणि एक बंदूक तर माझ्या आहे तिच्या डबल होती, मला तर वाटतं ती लंडनला बनलेली होती. हा ना, मोर पण आहे, हरिण पण आहे. आम्ही आलो तेव्हा इथे खूप सारे होते, पण आता काहीच नाही, सर्व पळाले वाटतं याला बघून, टकलेला या. हरिण हरिण ये लवकर ये. तर गाईज हे बघा हरिण ऐकतो आमचा, लगेच आला आमच्या जवळ. हे बघा तिकडे होता तो, तिकडून याला आम्ही बोलवला हरिण हरिण इकडे, मराठी भाषा येते त्याला म्हणून आला. बघा हे बघा ये ये मस्त मस्त. जस्ट आता घाट चढलोय आम्ही, सुरुवात करतोय घाट चढायला. ज्योतिबाला चाललोय आता, सर्व झालेलं आहे. ज्योतिबा एक क्लास बाकी आहे आमचा स्पॉट. आणि तिकडून मग रूम वरती फ्रेश होऊन मग कुठला तलाव नाही, जेवायला तर जावंच रे, जेवायला रंकाळा तलाव.
जेवायला रंकाळा, रंकाळा
आता एकदा बघा फेस बघून घ्या तुम्ही, पूर्ण थकलेला आहे. <laughs> राजदा तर तीन चार वेळा झोपलेला आहे तो पुढं बसून. केसा तुला नॉनसेन्स. तर काही थोड्याच वेळात आम्ही पोचू ज्योतिबा टेम्पल. आता हे बघा फुल कोल्हापूर सिटी तुम्ही बघू शकता, खाली आहे. तर गाईज जस्ट आता आम्ही आलेलो आहे ज्योतिबाला. मस्त एक ओटी घेतलेली आहे आम्ही, तर मस्त दर्शन घेऊ घेऊ. गर्दी आहे तशी ते भरपूर, थोडीफार असू दे किती पण दर्शन होईल आमचं मस्त थोड्याच वेळात. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला मग आप जाऊयात पुढे. तर गाईज आत्ता चालतो आणि पाच मिनिटाच्या आत दर्शन झालं. रिसेंटली फक्त नॉर्मली लाईनला आम्ही उभं राहिलेलो, तर एक दादा भेटला असाच होता. तर त्यांनी विचारलं कुठलं तुम्ही, मी बोललो का आम्ही बोललो का कल्याणचा डाक्टर शाळेचा असं तसा. तर मग त्यांनी अशी दोन तीन जणांची नावं घेतली, म्हणजे गावातली नाही बाहेरच्यांची नावं घेतली. तर तो काय ओळख बिळख काहीच नाही. तो बोला हा ठीक आहे. तर लाईनीला तो आमच्या पुढे गेला. पहिले दोन मंदिर आहे, एक शंकराचं मंदिर आहे, नंतर मग देवीचं मंदिर आहे आणि मग ज्योतिबाचं मंदिर आहे तो ला लाईनीमध्येच. तर आमचा देवीचं दर्शन झालं, तर पुढे गेलो आम्ही जरासं ना, तो दादा आधीच पुढे गेलेला होता. तर तुम्हाला तिकडून आवाज येत होता ये ये. तर मी गेलो नॉर्मली, तर तो बोला लवकर लवकर टी शर्ट काढ, बोलता आतमध्ये गाभाऱ्यात जायचं आहे. तर विचार पण नव्हता केला का एवढा छान असा दर्शन होईल आमचा. डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये आम्ही फटाफट शर्ट काढला आणि डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये घुसलो, दर्शन घेतलं मस्तपैकी, एकदम अनएक्सपेक्टेड दर्शन होता.
गाभाऱ्यामध्ये गेलो ना डायरेक्ट देवाने आम्हाला आतमध्येच बोलवलं.
फिर आपके क्या ख्याल इसमें?
देवाची इच्छा होती ना आतमध्ये दर्शन आपल्याला.
तेच ना,
हा बरोबर आहे.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं,
चांग भलं चांग भलं रे देवा चांग भलं ज्योतिबा.
चांग भलं र ज्योतिबाच्या नावानं चांग भलं र. काहीच हेच दादा होते आपले.
आता डायरेक्ट
धन्यवाद दादा, तुमच्यामुळं असा एवढा सुंदर असं दर्शन भेटलं आम्हाला, त्याच्याकरता धन्यवाद.
ब्लॉग आहे काय?
हा व्लॉग आहे. काहीच आता आम्ही हे बघा रूम वरती बसलेलो आहे, वरती आमचा रूम आहे. तर मित्रांनो आता आम्ही रूम वरती मगाशी आलो, तुम्ही तर बघितला, आणि पूर्ण ड्रेसिंग बिसिंग मारून आता पहिले जेवायला जायचा का रंकाळा तलावला जायचा?
अरे जेवायला जेवायला
पहिले जेवायला वाईज खूप भूक लागलेली आहे आम्हाला, म्हणून मी बी घातलेलं आहे असंच नॉर्मल छोटा मोठा गरिबांचा टी शर्ट. आता जाऊयात आपण, चला लवकरात लवकर. आता थाली मागवलेली आहे, आता सर्व दर्शन झालेलं आहे. आणि तिरुपतीला तिथून गेलो ना, तिथून नॉनव्हेज नव्हता खाल्ला कोणीच, म्हणजे एक माणसाने सोडून. तर आता आम्ही खाणार आहे. सर्व दर्शन झालेले आहेत म्हणून आता थाली मागवलेली आहे. तीन मटन थाली आहेत आणि दोन चिकन थाली आहेत, बरोबर ना? हा, आता एक थाली यायची बाकी आहे फक्त बस. मग आता करतो आम्ही सुरुवात. चला ते बघ ती पण आलेली आहे मस्तपैकी. आता जेवून घेतो कारण की खूप म्हणजे खूप भूक लागलेली आहे. चला रूमवरती जाऊ आणि डायरेक्ट स्लीप पाहू, डायरेक्ट उद्या सकाळी उठू. चला मग. तर गाईज गुड मॉर्निंग. मी रात्री काय तुम्हाला बोललो का डायरेक्ट एंड येता येता रस्त्यात. आता चाललोय आम्ही लवकर स्टेशनला. सात पन्नास झालेले आहेत, आठ वीसची गाडी आहे आमची. म्हणून हे बघा आमची गँग गेलेली आहे पुढं फटाफट. तर टोच्याला पण ताप आलेला आहे, म्हणून त्याला आता मेडिकलमधून गोळी घेऊ आणि मग लगेच चलो बॅक टू होम. थ्री ना, सॉरी हां एस थ्रीमध्ये आमचा. आणि वायकेचा बी आम्हाला काल भेटली, त्यां ते पण याच गाडीलाच घरी जायला, ते एस फोरमध्ये आहेत. तर बघा त्यांची भेट आणि आमची होते का नाही ते. सध्या तरी आता आम्ही चाललेलो आहे. मी तिथंच बोललो, बोलू वायकेचा बोलू याच ट्रेनात भेटतील आम्हाला आता.
किरीस किरीस का सुने का?
सुनेगा सुनेगा भाई.
बरं एकदा मजा आहे रे तुमची.
तुमची मजा आहे का आमची मजा आहे? हा?
अं, कुठलं तिरु.
तर काय ते बघा नाश्ता पाठवलेला आहे. आम्ही काय आता येताना आता नाश्ता केला नव्हता, घाई घाईतच आलो. तर वायकेचा फोन आला, बोलतो कोणाला तरी पाठव, बोलतो नाश्ता देता, कारण की सर्व तिकडेच आहेत ते बाजूला, म्हणून मग नाश्ता पाठवला. आता नाश्ता करून घेतो, कांदा पोहा आणि शेव आहे त्याच्यावरती. तुम्ही भूक लागलेली आम्हाला, कारण की आम्ही खूप घाई घाईमध्ये केले, लेट उठलो ना म्हणून. मी आता जेवायला बसलोय. मटकीची भाजी आहे आणि बटाट्याची आहे, चटणी आहे, शेंगदाण्याची चटणी आणि
बटाटे, शेंगदाण्याची चटणी आहे, काहीतरी आहे, मला बी नाही माहिती.
हिरवी भाजी आहे. ते दोघं बसलेत वरती आणि मामा आलते आम्हाला सांगायला, वायकेचे पप्पा का या तिकडे. तर आम्ही बोललो हा येतो येतो, आणि आम्ही गेलोच नाही. तर वायके झाला नंतर घेऊन जेवायला, आणि मग आता जेवून घेतो आम्ही. आणि आम्ही पिझ्झा पण मागवलेला आहे. पिझ्झाला यायला चार वाजतील आणि आता वाजले दीड वाजलेत ना. तर काय नेहमीप्रमाणे कसा पिझ्झा लागतात ना, आता मागवलेला आहे बघा.
पण पकड.
वाईस सुद्धा इथे आपल्यासोबत, सगळ्यांचा पिझ्झा आलेला आहे. ते दोघं जणांचं नेहमीप्रमाणे त्यांना काही सोबतच लागते, जिगरी आहेत बोलला तर. म्हणून मग आता घेतो आम्ही खाऊन मस्तपैकी. बोलतो थांबा जरा एक मिनिट.
नॉनव्हेज नाही मागवलंय.
नॉनव्हेज नाही रे, व्हेज ब्रो. असं मंगळवार आहे ना आज म्हणून. तर काहीच मगाशीच आम्ही कल्याण स्टेशनला आलो, तर विचार केला ट्रेनला जायचं, पण नंतर आता कशी संध्याकाळची खूप कामावरची पब्लिकलाही ट्रेनला गर्दी असेल, म्हणून आम्ही विचार केला का रिक्षाला द्यावा. आता रिक्षाने घरी चाललोय. आता एका रिक्षात विनायक आणि मी आहे आणि ते तिघ जण त्या रिक्षात आहेत. तर अं, पूर्ण झालेली आहे आमची ट्रिप पूर्ण, म्हणजे तिरुपती झाला, कोल्हापूर सर्व आता झालेलं आहे कम्प्लीट. तर तुम्ही सर्व ब्लॉग बघा, तुम्हाला आवडतीलच. आणि हा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. चला बाय बाय. आणि विनायक बघू काय आपले दोन शब्द बोलतो आता.
आता सध्या म्हणजे फिरायची ते सब तर बालाजी पण फिरलो, तर महालक्ष्मी पण झाली. आता सध्या आराम, त्यानंतर वापस एक आमची नवीन ट्रिप आहे, ती लवकर सांगू तुम्हाला.
Bye bye, चला.
Bye bye.